हाय, हॅलो, नमस्ते माझ्या मैत्रिणींनो. ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं, त्यांनी त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि आमच्या वावा कॉमेडी कार्टून्सला सपोर्ट करा. आणि माझं दुसरं चॅनल पण आहे, ज्याचं नाव आहे मराठी कार्टून हब. तर त्या चॅनलची लिंक मी आपल्या या चॅनलच्या कम्युनिटीवर टाकत आहे. प्लीज आपल्या या चॅनलच्या कम्युनिटीवर जाऊन त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि दोन्ही चॅनलला सपोर्ट करा. आणि बऱ्याच लोकांपर्यंत आपले व्हिडिओ रोज येतात, पण बऱ्याच लोकांपर्यंत आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन जात नाही आहे. तर याचं कारण असं की तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही जेव्हा सबस्क्राईब करता त्यावेळेस जेव्हा ते घंटीचं बटन येते ते प्रेस करायला विसरू नका. घंटीचं बटन प्रेस केल्यानंतर ऑलचं ऑप्शन येते, तर ऑलच्या ऑप्शनवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जात जाईल व्हिडिओ आला की. म्हणून सर्वांनी आपल्या आपल्या मोबाईलमधल्या नोटिफिकेशन जरूर ऑन करा. आणि आपला आजचा एपिसोड दुपारी 3 वाजता येणार आहे, तर आपला आजचा एपिसोड पाहायला विसरू नका. आजचा एपिसोड खूप छान आहे, सोनूची डिलिव्हरी. तर आपला आजचा एपिसोड पाहायला विसरू नका आणि प्लीज तुमच्या शांताबाईला सपोर्ट करा आणि माझ्या दोन्ही पण चॅनलला सपोर्ट करा आणि दुपारी 3 वाजता व्हिडिओ पाहायला विसरू नका.